नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि सर्वांना शुभ गुरुवार. तर आज आहे गुरुवार. आज खूप दिवसाने व्हिडिओला व्लॉग बनवत आहे मी. आणि हे बघा, आमची हिरोईन खाली बसलेली आहे. काय करते तू? हाय कर सगळ्यांना. हाय. पा दे एक, पा दे ना एक. हा रे, डान्स, डान्स, डान्स. अरे बापरे, किती सुंदर डान्स करत आहे तू. आणि हे बघा, माझी गुरुवारची पूजा पण आज सकाळीच झाली आहे. ॲक्च्युली मी सायंकाळी शूट करते आहे व्हिडिओ वगैरे. आणि हा जो दिवा आहे, गुरुवारला माझा देवघरातला दिवा दिवसभर पेटत राहतो. हात नाही घालायचा बाबा तिथे. हे बघा आपले स्वामी महाराज. नमा कर बरं जे जेला. हा, नमा कर. हो रे, छान छान, व्हेरी गुड. हो हो हो, बरं बरं, छान, व्हेरी गुड. आणि इकडे आपलं चहा पण रेडी झालेला आहे. आणि आम्ही ब्लॅक टी घेत असतो, व्हाईट टी नाही घेत आम्ही, ब्लॅक टी घेत असतो, कारण की आम्हाला ब्लॅक टी खूप आवडतो. तुम्हाला हे दाखवायचं होतं. मी फ्लिपकार्टवरून आमच्या मम्मासाठी हे बुक्स ऑर्डर केले. यांची क्वालिटी खूप सुंदर आहे. हे बघा किती जाड, हे बघा किती जाड याचा जो आहे ना कागद, तो खूप जाड आहे. आणि या म्हणजे फाटण्याची शक्यता, चान्सेस खूप कमी आहे.
तुम्हाला बोलवायचं असेल तर तुम्ही आपल्या फर्स्ट क्रायवर इझिली भेटून जातात हे. आणि हे 10 पीसेस आलेले आहेत वेगवेगळ्या, जसं हे बर्डचं आहे आणि हे जिकडे तिकडे पुस्तक फेकून आहे आणि हे अल्फाबेट्स आहे. हे बघा, आमचे पुस्तक इकडे तिकडे फेकून ठेवतात. आणि हे फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स आहे. असे टोटल जे आहे 10 पुस्तक आलेले आहेत आणि ते मला प्राईस पडलं 300 रुपयामध्ये. तुम्हाला डिस्काउंट भेटत असेल, कधी कधी ऑफर चालू असते तर तुम्ही बोलू शकता. ऑफरमध्ये मला वाटते तुम्हाला पण 250मध्ये वगैरे पडून जाईल. खूप सुंदर अशी क्वालिटी आहे याची. तर तुम्ही तुमच्या टोडलर्ससाठी, तुमचं बाळासाठी बोलवू शकता आणि खेळता खेळता सांगायला पण इझी पडतं त्यांना आणि हे चांगलं वाटतं. रंगीबेरंगी चित्र वगैरे पाहून त्यांना पण करमणूक होते ही. माझी मुलगी आता एक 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 दोन दोन ती सांगते इथे. आम्ही तिला खेळता खेळता येता जाता सांगतो. इवन ती स्वतः पुस्तक घेऊन येते आणि आम्हाला देते की म्हणते, "मला सांगा हे." अशी आमची हुशार मुलगी. इकडे जायचं आहे आता, थांब आपल्याला. हे बघा, चहा पण रेडी आहे, ब्लॅक टी रेडी आहे. आणि तुम्हाला चहामधलं जो आलं आहे, तुम्ही आलं म्हणता, अद्रक म्हणता कुणीकडे, आम्ही अद्रक म्हणतो तसं, आणि आलं पण म्हणतो, तसं काही नाही. चहामधला अद्रक खायला कुणाकुणाला आवडते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ते मला खूप आवडतं खायला. आता ते मी खाते. ठेव, जा, जा बाळा, उचलून ठेव. पुस्तक पूर्ण खाली टाकली होती, तिला म्हटलं उचलून या बॉक्समध्ये ठेव, तर हे बघा बरोबर ठेवत आहे ती बॉक्समध्ये. एवढं शहाणं बाळ आहे माझं, हो ना ग? माझं शहाणं बाळ कोण आहे? तू आहे हो. <laughs> तूच आहे. हातपाय धुतली आहे तिला, आता इव्हनिंग वॉकला जायचं आहे तिच्या मामूसोबत. हा हा, ठीक आहे. तर चला मंडळी, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काय बाय कर सगळ्यांना. ठीक आहे. हे लाऊडस्पीकर असंच चालू राहणार आहे. ठीक आहे, बाय बाय.